नमस्कार मित्रांनो, आज सोमवार 14 जुलै 2025. जायकवाडीचा पाणीसाठा आता 75.66 टक्क्यावर पोहोचले असल्याची माहिती ही आनंदाची बातमी आहे. 25 वर्षामध्ये पहिल्यांदाच जुलैच्या दुसऱ्या आठवड्यामध्ये इतका पाणीसाठा झाला की धरणामध्ये 9482 क्युसेकने आवक जमा झाली आहे. मराठवाड्यातल्या सिंचनासह पाण्याचा प्रश्न आता मिटलेला असून तर गेल्या 25 वर्षात पहिल्यांदाच जुलैच्या दुसऱ्या आठवड्यामध्ये जायकवाडीमध्ये 75.66% धरणं भरले असल्याची माहिती मिळत आहे. सध्या 9082 क्युसेकने आवक जमा होत असून मराठवाड्यातल्या 5 जिल्ह्यामध्ये 1.75 लाख हेक्टर सिंचनाचा प्रश्न आता मिटलेला आहे. तर छत्रपती संभाजीनगर, जालना जिल्ह्याच्या 2 वर्ष पाण्याचा प्रश्न आता हे समस्या मिटलेला आहे. तर जायकवाडीच्या वरच्या भागामध्ये झालेल्या जोरदार पावसामुळे मराठवाड्याची तहान भागविणारं जायकवाडी धरण आता हे 15 दिवसापासून पाण्याची आवक वाढत असून 18 दिवसामध्ये धरणाचा पाणीसाठा हा 29 वरून 75% गेले असल्याची माहिती आज जलसंपदा विभागाने दिलेली आहे. अशाच माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.